नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता एका ठिकाणी थांबलो, इथं लाईट असल्यामुळं घरापासून निघालो आणि आता वाजले सकाळचे बरोबर दोन वाजून पण बा बावन्न मिनटं. दिसतंय का नाही मला माहीत नाही असं. तर तीन वाजलेत आणि आता पहिला गणपती बसवायला चाललो आहे सकाळी सकाळी. सकाळी तीन वाजल्यापासून सुरुवात आहे. तीनला पोचायचं आहे पण तीनला निघालो आहे आता. तर सुप्रभात, सुरू करू आपल्या व्हिडिओला, बघूयात काय होते बाकी. जाऊयात उद्योगाला. तर मित्रांनो, आता पोहोचतो आपण यजमानांच्या घरी.
खूप सुंदर झाली, आवडलं सगळं. गुरुजींनी सांगितलं की काय करते काय नाही ते, आणि सुट सुरळीत होतं, सुटसुटीत होतं, सो सगळं चांगलं होतं.
धन्यवाद. तर मित्रांनो, आता झाली पूजा पूर्ण आणि आता खालचा आधी दाबतो मजला. तर पूजा झाली आता पूर्ण आणि आता ह्यानंतर दुसरी पूजा आहे. त्या पूजेला पण अर्धा उशीर झाला. आता तिथं जायचं होतं मला चार वाजता, तिथं पण साडेचारपर्यंत पोचतोय. मध्ये सहा वाजल्यापासून सात वाजेपर्यंत काही काम नव्हतं, तो वेळ आता भरून निघतो असं वाटतंय मला. तर जाऊयात आपण तिथं आणि त्यानंतर मग जाऊयात तिथून आमच्या घरापाशी. असंच दिवस कसा जाईल कळणार पण नाही, म्हणजे असा पुढचा टायमिंग येत राहतो. दिवस सकाळ कशी झाली, संध्याकाळ कशी होईल काय कळणार नाही. संध्याकाळी तर आपल्याला मंडईत जायचं आहे. पुण्यामध्ये सगळ्यात जास्ती गर्दीचा भाग असतो, त्या ठिकाणी जायचं आपल्याला. ते चलो जाऊयात आपण आता यजमानांच्या घरात बाहेर. अजून मुद्दामून मोठी गाडी घेतली नाही, जेणेकरून मोठी गाडी घेतली असती ना तर परत अवघड झालं असतं. मग आपल्याला जायचं यायचं. मग आता धनकोडीमध्ये जायचं आहे आम्हाला, जिथं कंजेस्टेड एरिया भरपूर आहे, तर लावायची कुठे गाडी हा प्रश्न पडतो. तर आता मेन गेट तिथं होतं होते, तिकडनं जावं लागेल आपल्याला. सगळा काळोख पडला आहे. चलो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या पूजेच्या इथं.
तात अवासरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाग्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः. तर मित्रांनो, आता गणपती बसून झाला एक, ते एक नाही तीन झाले बसून. आता सहा वाजलेत बरोबर. आता घरी जाणार, घरचा गणपती बघणार बसवायचा. आणि ते झालं की बरोबर सातला अजून एक गणपती आहे, परत नऊ वाजता आहे, मग दहा वाजता आहे, मग परत अकरा वाजता, बारा वाजता आहे, असं सगळे विषय आहे. तर मध्ये मध्ये वेळ मिळेलच, कारण मी वेळेच्या आधी काम करतोय, त्यामुळं निश्चित वेळ मिळणार मला पुढच्या गोष्टी करण्याकरता. चला जाऊयात घरी, आता बघूयात का होतंय. आमच्या घरी गणपती बसवायचा आहे. पद्मनाभ मनोमय दोघांनी पण उठलेले आहेत. Good morning, <laughs> good morning. आता इथे गणपती आहे, इथे तयारी करायची आणि इथे गणपती बसवायचा. हा गणपती मातीचा आहे, शाडूचा, त्यामुळं दोन कलश, एक समय, तांदूळ भांडं, तामण, सगळी तयारी आता करूयात आणि पूजेला सुरुवात करूयात. पुढं अजून परत पूजा करायला जायचं आहे मला बाहेर. तर घरचा गणपती पण छान मस्तपैकी बसवता येतात. ब्रह्मा विष्णू महेश्वराण सरस्वती प्रणम्याद सर्व कार्यार सिद्धये अभीष्टार सिद्ध्यर्थं पूजितो यसुरासु.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया. त्याच्यावर मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
बस.
तर मित्रांनो आता झाली पूजा पूर्ण आणि ह्याच्यानंतर अजून एक दोन चार पूजा आहेत. आणि आज सकाळपासून जसं बाहेर पडलोय तर गणपतीची स्थापना पूजा ह्याच्यामध्ये थोडा वेळ वाचतो म्हणा, कमी वाचतो पण वेळ लागतोच तसा, जितकं जिथं वेळ लागायचा तितका वेळ लागतोच म्हणा. कोणी यजमान असे तयार नसतात, कोणी यजमान तयार असतात तर जायला उशीर होतो, अशा काही गोष्टी असतात. आता इथून अजून चार पूजा आहेत, त्यामुळे या चार पूजा करून आपल्याला जायचं आहे एका ठिकाणी. आणि ही सोसायटी आहे कोंढव्यामध्ये, इथून अजून बऱ्याच ठिकाणी फिरायचं आहे. आता वेळेत आहे तर वेळेत जातो, वेळेत गे झालं आवरलं सगळं तर मला वाटतं की मी पाच वाजेपर्यंत फ्री होईल सगळ्या कामातनं. तर वेळ नाही लागला तर मला संध्याकाळी सहा सात आठ वाजतील, माहीत नाही किती वेळ लागेल. वेळ आहे, वेळेच्या आधीच आता सध्या मी आहे स- आजच्या दिवशी तरी, ह्याच्या आधीच्या दिवशी मी वेळेच्या आधी नव्हतो. आता व्हिडिओ पण शूट करायला वेळ मिळते थोडा थोडा मध्ये मध्ये. तर बघूयात काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये. बाकी जास्त इंटरेस्टिंग नाही आजचा व्हिडिओ, कारण की आज फक्त इकडनं तिकडं तिकडनं इकडं अशा गोष्टी. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोः राज्ञा. तर मित्रांनो आता आपण आलोय मंडईमध्ये. आपली शेवटची पूजा आता मंडईमध्ये आहे. हे आमचे मित्र, त्यांचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये पूजा आहे. समोर मांडणी केली पूजेची आणि आता आपण झालेलो आहोत खुंटा आणण्याकरता. मंडईमध्ये आलोय तर म्हटलं उद्याच्या उद्योगाची तयारी पूर्ण करून घ्यावी, खुंटा आणायच्यात आणि त्यानंतर मग अजून काही गोष्टी म्हणजे जर मिळालं तर ते घ्यायच्यात. मार्केटला काही गोष्टी मिळतील बघा. हे मित्र समोर आलेत, आमचे माळी अण्णा. चला मंडईमध्ये खुंट घेण्याकरता आलोय. हे आमचे चिंचवडचे मित्र आणि मी असे दोघं जण आम्ही आलोय. इथं मंडईतले गाळे, लहान लहान गाळे, कांद्या बटाट्यांचे गाळे. मित्रांनो आता आलोय मार्केट यार्डला आणि आता मार्केट यार्डला आलोय फुलं घेण्याकरता. हा व्हिडिओची सांगता शेवट आहे, सांगता नाही काय शब्द लक्षात नाही माझ्या, शेवट हा व्हिडिओ एंड करणार आहे. मार्केट यार्डला जाणार आहे, फुलं घेणार आहे. आताच मी मंडईमधनं केळीचे खुंट आणि ही पाने घेतली जरा सजावटीसाठी. म्हटलं आता मार्केट यार्डला जाऊ सरळ आणि बघूयात मार्केट यार्डला काय काय मिळतंय आणि त्यानंतर मग व्हिडिओ एंड आणि मग हा व्हिडिओ एडिट करायचा. उद्याची तयारी, उद्या पहिली पूजा सकाळी पहाटे पाच वाजता आहे, त्यामुळे आत्ताच तयारी केलं करणं गरजेचं आहे. बाकी बघूयात काय होतंय. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याच बघूयात काय होतंय. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय असं लवकर. मार्केट चालू आहे, अजूनही लोक मार्केटला आहेत.